Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना अतिशय वेगळ्या पद्धतीची अशी डाळ करणार आहोत. थंडीमध्ये तर सगळ्यांनी ही डाळ आवर्जूनच करायला पाहिजे, कारण की अगदी गरमागरम आणि अगदी चवेला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे एकदा नक्कीच करून पहा. तर चला थोडाही वेळ न घालवताना लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही रेसिपी ना मी दोन जणांसाठी करते किंवा मग ही डाळ मी दोन व्यक्तींनुसार करते, त्यानुसार इथे बघा डाळीचं प्रमाण किंवा मग इतर प्रमाण मी घेतलेलं आहे. अर्धी वाटी इथे मी मूगडाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. आता जी वाटी आहे ना ती अगदी छोटी आहे, जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर मग तुमच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. आणि अर्धी वाटी इथे मी तूर डाळ घेतलेली आहे. तर बघा तुम्ही नुसती तूर डाळ आणि मूग डाळ असली ना तरीसुद्धा ही डाळ करू शकता, पण माझ्याकडे ना इथे मसूर डाळसुद्धा होती, त्यामुळे इथे मी तीसुद्धा ॲड केली आहे. आता ही डाळ ना आपल्याला एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. पाहू शकता अगदी चोळून व्यवस्थित धुवायची आहे. आणि डाळीचं पाणी पाहू शकता अगदी पांढरट असं निघालेलं आहे, कारण की डाळीला बऱ्यापैकी पावडर वगैरे असते ना, त्यामुळे डाळ नेहमी स्वच्छ अशी धुवूनच घ्या. तर इथे पाहू शकता दोन ते तीन पाणीने डाळ आपली धुवून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला काही जिन्नस घालायचे आहेत. डाळीमध्ये ना मी एक ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. एक ग्लास इतपत पाणी पुरेसं आहे. तुमची डाळ जितकी असेल ना त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये एक चार ते पाच लसूण पाकळ्या घातल्या आहेत सोलून. एक कांदा मी कट करून घेतला आहे, त्यातला अर्धाच इथे मी वापरलेला आहे. अर्धा टोमॅटो घेतला आहे बारीक असा कट करून, तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही नेहमीच डाळ नक्कीच करत असाल, पण एकदा या पद्धतीने करून पहा, अगदी खमंग लागते खायला. आणि भाताबरोबर म्हणाल ना तर अगदी सगळेजण बोटं चाटून पुसून खातील, इतकी जास्त अप्रतिम होते. आता डाळ शिजतानाच इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. जर तुम्ही नुसती जरी डाळ शिजत शिजवत असाल ना तरीसुद्धा मीठ घालायला विसरू नका, कारण की त्यामुळे डाळीची जी चव आहे ना ती अगदी अप्रतिम लागते. आणि जर तुम्ही शेवटी डाळीत मीठ घातलं किंवा मग फोडणी देताना मीठ घातलं ना तर मग डाळ थोडीशी अळणी अळणी लागते, तुम्ही कितीही मीठ घातलं तरी. आता बघा तीन शिट्ट्या लावून मी ही डाळ शिजून घेतलेली आहे. एक तीन ते चार शिट्ट्यामध्ये ना डाळ आपली आरामात शिजते. पाहू शकता अगदी छान पद्धतीने मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे आपली. अगदी याच पद्धतीने डाळ आपल्याला शिजून घ्यायची आहे. आता ही डाळ आपली थोडीशी घोटून घेऊया आणि तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवूया. कढईमध्ये बघा मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्ही खात असाल तूप तर घाला किंवा मग स्किप केलं तरी चालेल, किंवा मग तेलाऐवजी तुम्ही नुसत्या तुपाचा वापर केला ना तरीसुद्धा चालेल.
आता तूप तापल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी तेलावरती छान तडतडले की यामध्ये कट करून घेतलेला लसूण घालून घेऊया. लसूण बघा आपण सुरुवातीला सुद्धा घातलेला होता, पण नंतर ना आपल्याला फोडणीला सुद्धा इथे लसणाचा वापर करायचा आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घातली आहे. हळद कारण की सुरुवातीला सुद्धा वापरली आहे ना, त्यामुळे इथे अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे. याने आपल्या डाळीला ना रंग खूप छान येतो. आणि दोन मोठे चमचे इथे मी जो आपला सांबार मसाला असतो ना तो घातलेला आहे. नक्कीच एकदा असा सांबार मसाला घालून डाळ करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. फोडणीला कोथिंबीर घालून घेऊया आणि जी आपण घोटून घेतलेली डाळ होती ना ती आपण यामध्ये ओतून घेऊया. आता बघा डाळ तुम्हाला कितपत पातळ किंवा मग कितपत घट्ट ठेवायची ना त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी जास्त घट्टसुद्धा नाही ठेवणार आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता यामध्ये पुन्हा थोडंसं अगदी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण सुरुवातीलासुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ इथे आपल्याला काळजीपूर्वक घालायचं आहे. आता मीडियम गॅसवरती एक पाच ते सहा मिनटं डाळ अशी शिजून द्यायची आहे. तर इथे पाहू शकता एक पाच ते सहा मिनटानंतर आपली डाळ अगदी छान पद्धतीने शिजलेली आहे आणि अगदी खमंग अशी आपली ही डाळ जी आहे ना ती तयार झालेली आहे. ही डाळ खाताना ना तुम्हाला कोणत्याही भाजीची सुद्धा गरज पडणार नाही तोंडी लावायला, इतकी जास्त अप्रतिम ही डाळ लागते. भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा मग चपातीसोबत खा. एकदा नक्कीच ह्या झटपट पद्धतीने डाळ तुम्ही करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.